ह्या झेडपीची निवडणूक चर्चेत आली ती 5 उमेदवारांमुळे. एकाच घरातील 5 उमेदवार 3 वेगवेगळ्या पक्षातून उभे आहेत. भाजपकडून मुलगा, सून आणि पुतण्याला उमेदवारी दिली गेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मुलीला आणि काँग्रेसकडून पुतण्याला. हा पराक्रम ज्या जिल्ह्यात झालाय तो जिल्हा म्हणजे परभणी आणि ज्यांच्या नातलकांना ही तिकीटं जाहीर झाली आहेत ते आहेत भाजपचे सुरेश वरपुडकर. परभणी जिल्ह्यातील घराणेशाही हा केवळ वरपुडकर यांच्यापुरताच मर्यादित विषय नाहीये. परभणीत आणखी बऱ्याच नेत्यांचे नातलग या ना त्या पक्षातून निवडणूक लढवत आहेत. विधानसभेचा गड सुरक्षित करण्यासाठी झेडपी निवडणूक सेफ करून घ्यायच्या प्रयत्नात सगळे आमदार दिसून येत आहेत. सगळ्याच पक्षात चढाओढ सुरू झाली आहे. बाकीच्या जिल्ह्यात होत आहेत तशाच बहुपक्षीय आणि बहुरंगी लढती या परभणीत देखील पाहायला मिळत आहेत. परभणी जिल्हा परिषद निवडणुकीत नेमकं काय काय सुरू आहे पाहूयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी आरती शिंदे आणि तुम्ही पाहताय लगावबत्तीची विशेष सिरीज मिशन जिल्हा परिषद. परभणी जिल्हा परिषदेचा इतिहास पाहता हा जिल्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा गड राहिलाय. अलीकडच्या काळात राष्ट्रवादीमध्ये झालेल्या फुटीनंतर समीकरणं बदलली असली तरी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचं वर्चस्व दिसून येत आहे. काँग्रेस फुटी आधीची एकत्रित शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षांनी जिल्हा परिषदेत सत्ता मिळवली आहे. भाजपचा विचार करता आजवर पक्षाला 2 अंकी जागा देखील मिळालेल्या नाहीत. सध्याच्या परिस्थितीत जिल्ह्यात सर्वाधिक जागांवर भाजपने उमेदवार उभे केले आहेत, त्या पाठोपाठ राष्ट्रवादीने उमेदवार उभे केले आहेत. ते नेमके किती आहेत आणि सध्याची राजकीय समीकरणं काय आहेत ही सगळी माहिती आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी परभणी जिल्ह्यातील तालुकानिहाय गटरचना कशी आहे ते पहा. यंदा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. जिल्ह्यात एकूण 54 गट आहेत. तालुकानिहाय विचार करता जिंतूर आणि परभणी तालुक्यात प्रत्येकी 10, सेलू आणि पाथरीत 5 गट, मानवत आणि पालममध्ये 4, पूर्णा तालुक्यात 6, गंगाखेडमध्ये 7 आणि सोनपेठमध्ये 3 असे गट आहेत. आता सध्याची राजकीय परिस्थिती कशी आहे ते पहा. परभणी जिल्ह्यात 4 विधानसभा मतदारसंघात एक भाजप, एक राष्ट्रीय समाज पक्ष, एक शिवसेना आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत. चौघांचे चारही वेगवेगळे पक्ष या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. महायुती झालेली नसून जवळपास प्रत्येक पक्ष स्वबळावर ही निवडणूक लढवत आहे. भाजपकडून सर्वाधिक 50 जागांवर उमेदवार दिले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने 45 जागांवर उमेदवार दिले आहेत. काँग्रेसने देखील 18 ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. नेतृत्वाचा विचार करता भाजपची धुरा मेघना बोर्डीकर यांच्यावर आहे. त्यांच्या सोबतीला काँग्रेसमधून भाजपात आलेले सुरेश वरपुडकर आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी धुरा राजेश विटेकर आणि विजय भांबळे यांच्यावर आहे. काँग्रेसचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्रानी यांच्याकडे आहे. बाबाजानी आधी राष्ट्रवादीतच असल्याने त्यांनाही उमेदवारी देताना बरीच कसरत करावी लागल्याचं दिसतंय. Babajani Durrani यांचे विरोधक असलेले सईद खान हे शिंदे सेनेचे नेतृत्व करतायत. नुकत्याच झालेल्या नगर परिषद निवडणुकीत सईद खान यांनी Babajani Durrani यांना धोबी पछाड दिलेला, त्यामुळे पाथरीपुरता विचार करायचा झाल्यास प्रामुख्यानं इथं चौरंगी लढत होईल. राजेश विटेकर, सुरेश वरपुडकर, Babajani Durrani आणि सईद खान यांच्या नेतृत्वात असलेल्या पक्षात ही लढत होईल. असं असलं तरी पाथरी आणि सोनपेठ तालुक्यातील 5 जागांवर भाजपने उमेदवार दिलेले नाहीत. तिकडे जिंतूर, सेलू आणि मानवत तालुक्यांचा विचार करता भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात प्रामुख्यानं लढत दिसून येते. सुरुवातीला काँग्रेस, राष्ट्रीय समाज पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीत युती झालेली, मात्र बऱ्याचशा ठिकाणी परस्परांच्या विरोधी उमेदवार दिल्याचं चित्र आहे. त्यामुळे युतीमधील विसंगती उघड झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून खासदार संजय जाधव यांनी ग्रामीण भागावर लक्ष दिलंय, मात्र 3 तालुक्यात एकही उमेदवार त्यांना देता आलेला नाहीये, अशी परिस्थिती आहे. गंगाखेडमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडून आलेले आमदार Ratnakar गुटे यांनी भाजपचं काम सुरू केलंय. त्यामुळे महादेव जानकर आणि त्यांच्यात वादाला सुरुवात झाली आहे. तरीही महादेव जानकर यांनी उमेदवारांसाठी ताकद लावलेली दिसतीये. इतके पर्याय असून देखील अपक्ष उमेदवारांची संख्या देखील पहिल्यांदाच इथं जास्त दिसून येते. अनेकदा वरिष्ठांनी मनधरणी करून देखील अपक्षांनी उमेदवारी अर्ज कायम ठेवले आहेत. त्यामुळेच मतविभागणीचा फटका नेमका कोणाला बसणार यावर विजयाचं सगळं समीकरण जुळणार आहे. आता ही झाली सध्याची परिस्थिती. याआधी झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे 14, शिवसेनेचे 12, काँग्रेसचे 6, भाजपचे 5, राष्ट्रवादी समाज पक्षाचे 3 आणि अपक्ष 3 असे उमेदवार निवडून आले होते. गेल्या काही वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसचा वरचष्मा दिसून आलाय. हा वरचष्मा दूर करण्यासाठी भाजपने मेघना बोर्डीकरांना पूर्ण ताकद दिली आहे. बोर्डीकरांनी भाजपचा विस्तार करण्याचा प्रयत्न केला खरा, पण तो कितपत यशस्वी ठरेल हे निकाला दिवशीच कळून येईल. राष्ट्रवादी काँग्रेसचा हा गड राहिलाय असं म्हणता येईल. सध्या राष्ट्रवादीचे नेतृत्व करत असलेल्या राजेश विटेकरांनी जिल्हा परिषदेपासून राजकीय प्रवासाची सुरुवात केली आहे. परभणी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिलंय. विटेकरांच्या घरात बरीच वर्षे अध्यक्षपद राहिलंय, त्यामुळे जिल्ह्याची बारीक सारीक सगळी माहिती त्यांना आहे. त्यामुळे त्यांचा हा अनुभव यंदा कामी येईल अशी शक्यता आहे. त्यातच अजित पवारांच्या दुर्दैवी निधनाने राजेश विटेकरांना आणि एकूणच राष्ट्रवादीला सहानुभूतीचा फायदा मिळू शकतो. राजेश विटेकर हे अजित पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात. एकीकडे भाजपने जिल्हा परिषदेवर सत्ता मिळवण्यासाठी केलेले प्रयत्न आणि त्यांना आव्हान देत असलेली राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना आणि दुसरीकडे काँग्रेस आणि दोन्ही शिवसेना तसंच रासप यांच्यात निवडणूक चुरशीची झाली आहे. गुलाल कोण उधळणार हे 9 फेब्रुवारीला स्पष्ट होईल. परभणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीबद्दल तुमची निरीक्षण काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात मिशन जिल्हा परिषद सिरीजच्या पुढच्या भागात. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.